नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि या ठिकाणी आज 21 ऑगस्ट रोजी थोर विचारवंत, व्याख्याते, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक संघटक प्राध्यापक शाम मानव यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या कार्यक्रमाला उमरखेड शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विचारवंत आणि महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. आज त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता संविधान बचाव, महाराष्ट्र बचाव. वास्तविक पाहता हिंदू राष्ट्र बनण्याच्या घोषणा करणाऱ्या तथाकथित महायुतीच्या लोकांनी संविधान बदलण्याचं जे षडयंत्र केलेलं आहे आणि संविधान सर्वसामान्य जनतेसाठी किती आवश्यक आहे आणि संविधानाने कोणकोणते अधिकार दिलेत याची सविस्तर माहिती प्राध्यापक शाम मानव यांनी आपल्या व्याख्यानातून दिली. तसेच हे संविधान का बदलू पाहत आहेत आणि ब्राह्मणवादी विचारांचे लोक हे देशामध्ये मनुस्मृती आणू पाहत आहेत असं स्पष्टपणे त्याने आपल्या व्याख्यानातून सांगितलेलं आहे. सर्वसामान्यांना कशा पद्धतीनं हक्क आणि अधिकार संविधानानं दिलेले आहेत ते अधिकार त्यांनी आपल्या व्याख्यानातून स्पष्टपणे मांडलेले आहेत. आणि ह्या निवडणुकीमध्ये संविधान वाचवायचं असेल, महाराष्ट्र वाचवायचा असेल तर महाविकास आघाडीलाच मतदान करा अशा पद्धतीचं आव्हान त्यांनी या व्याख्यानातून केलेलं आहे. या व्याख्यानातील काही क्षणचित्रे आता आपण पहा.
आणि म्हणून पुन्हा आपल्या सामाजिक कामामध्ये स्वतःला जोडलं. 1980 साली अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं हे काम सुरू केलं. त्यामागे मात्र होता, कारण नंतर.